राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी मला आता विचारत आहेत की सोयाबीन पिकाला दुसरी फवारणी कोणती करून घेऊ. मित्रांनो, सोयाबीन पिकाला दुसरी फवारणी जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी, जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या वाढीसाठी आपल्याला ही फवारणी करायची. याच्यासोबतच आपल्या सोयाबीन पिकामध्ये दुसरी फवारणी करताना जी काही आळी आहे, पान खाणारी आळी, तर या आळीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव हा आपल्याला दिसलेला पाहायला मिळू शकतो. तर या आळीच्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला सोयाबीन पिकावरती ही जी काही महत्त्वाची दुसरी फवारणी आहे तर ती करून घ्यायची आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी 35, 40, 45 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला आपल्या सोयाबीन पिकावरती दुसरी फवारणी करायची आहे. तर ती कोणती करायची, का करायची ते अगोदर सांगितलं. आता कोणती करणं गरजेचं आहे, कोणतं टॉनिक वापरणं गरजेचं आहे, कोणतं विद्राव्य खत वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून फुटवे आणि जास्तीत जास्त फुलधारणा आपल्या सोयाबीन पिकामध्ये होऊ शकते. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुटवेवाढीसाठी एक विद्राव्य खत मी तुम्हाला सांगतो, ज्याच्यामध्ये तुम्ही 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर करा 100 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, याच्यामध्ये 61% स्फुरद या अन्नद्रव्याची मात्रा आहे. स्फुरद जास्तीत जास्त फुटवे, जास्तीत जास्त पांढऱ्या मुळांचा विकास, जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी स्फुरद हे अन्नद्रव्य आपल्याला काम करताना पाहायला मिळालं. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही फवारणी करता तर आळीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एखादं चांगलं आळीनाशक तिथं वापरणं गरजेचं आहे. जर आळी नसेल तर आळीनाशक नाही वापरलं तरी चालेल, परंतु सोयाबीन पिकामध्ये सुद्धा जी काही पान खाणारी आळी आहे तर तिचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. कधी कधी पूर्ण प्लॉट जो आहे तर तो सोयाबीनचा आळी तिथं खाऊन टाकते. तर त्या आळीचं नियंत्रण करण्यासाठी एकदम स्वस्त कीटकनाशक सांगतो आणि थोडं महाग सांगतो. ज्या कीटकनाशकामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट 5% हा घटक आहे तर तुम्ही त्या कीटकनाशकाचा वापर करू शकता 15 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, ज्याच्यामध्ये प्रोक्लेम येत आहे, EM1 येत आहे किंवा मिसाईल येत आहे, असे वेगवेगळे कीटकनाशकं चांगल्या कंपनीचे आहेत. 10 ते 15 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी 12-61-0 सोबत तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोएटचा तिथं वापर करू शकता. थोडे महागडे अळीनाशकात जर विचार केला तर तुम्ही कोरेजन या अळीनाशकासुद्धा विचार करू शकता 6 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, अजून थोडं महाग आहे, कोरेजनपेक्षाही भारी आहे, बायर कंपनीचं वायगो या नावासुद्धा एक अळीनाशक आहे. 8 ते 10 मिली तुम्ही वायगो या अळीनाशकासुद्धा वापर करू शकता प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. याच फवारणीमध्ये तुम्हाला एखादं चांगलं चांगलं टॉनिक वापरायचं असेल तर तुम्ही फॉलिबिऑन या टॉनिकचा वापर करू शकता 40 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा तुम्ही फंटॅक प्लस या टॉनिकचा वापर करू शकता 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही ॲम्बिशन या टॉनिकचा वापर करू शकता 40 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, ही एकदम परफेक्ट मी तुम्हाला दुसरी फवारणी सांगितली. बऱ्यापैकी 4-5%, 10% आपल्या सोयाबीन पिकाला फुलधारणा झालेली असते, तर या टायमाला ही फवारणी आवर्जून करा. तुम्हाला या फवारणीचे रिझल्ट कसे येतात मला खाली कमेंट करून सांगा. मित्रांनो, 6-7 वर्षापासून मी आपल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतोय. आपले व्हिडिओज पाहून तुम्हाला काही फायदा होतोय का तर ती सुद्धा कमेंट करा. तोपर्यंत धन्यवाद.